शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने ठाणे महानगरपालिका आयुक्तांची भेट घेऊन दिवा, कळवा व मुंब्रा येथील नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांबाबत चर्चा केली. या चर्चेवेळी आयुक्तांची प्रमुख मागण्या सांगण्यात आल्या. दिवा शहरातील स्वतंत्र जलपुरवठा योजना, अनधिकृत डम्पिंग व बांधकामावरती कारवाई, स्वतंत्र सांडपाणी प्रक्रिया केंद्र, दिवा आगासन रोडवरील रेल्वे क्रॉसिंग व उड्डाणपूल बनवण्यात यावे, कळवा डीपीमधील त्रुटींवरती उपाय व पुनर्वसन, वाहतूक कोंडी व प्रदूषणावरती तातडीने उपाय करणे, कळवा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील I C U, N I C U तसेच आरोग्य सुविधांमध्ये वाढ करावी. आयुक्तांनी सर्व मुद्दे गांभीर्याने ऐकून घेतले असून सकारात्मक कृतीचं आश्वासन देखील दिलं आहे. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाईचे आदेशही दिले आहेत. यावेळी कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे, कल्याण जिल्हा संघटक तात्यासाहेब माने, कल्याण जिल्हा संघटिका वैशालीताई दरेकर, कल्याण जिल्हा युवा अधिकारी प्रतीक पाटील, अंकिता पाटील, सचिन पाटील, रोहिदास मंडे, ज्योती पाटील, अभिषेक ठाकूर, तेजस पोरजी, स्मिता जाधव यांसह अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते.